ठाणे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला निवडणूक आयोगाने तुतारी हे चिन्ह दिले आहे. त्याबद्दल डॉ.जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष साजरा केला. गुरुवारी केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी हे चिन्ह दिले आहे. तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एकच उत्साह संचारला आहे. आज दिनांक 23/3/2024 पक्ष कार्यालयात शेकडो कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, महिला अध्यक्षा सुजाताताई घाग आणि युवा अध्यक्ष विक्रम खामकर यांनी पुष्पहार करून तसेच फटाके फोडत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळेस कार्यकर्त्यांकडून "वाजता तुतारी, गाडा गद्दारी, आमची तुतारी निष्ठेची, तुतारी वाजणार, गद्दारांना गाडणार" अशा घोषणा देखील देण्यात आल्या.
तर ठाण्यात जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जो आहे
अरे महाराजांना हार घाला.
नक्कीच मोठ्या प्रमाणात जर आपण बघितलं तर राष्ट्रवादीचे
शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी.
त्यांचा आतषबाजी जो आहे हा जल्लोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, का नेता कैसा हो? आवाज साहब आगे बढ़ो.
जॉईन कर, जॉईन कर.
अमर, अमर, हात अमर.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज! महाराष्ट्राचा बुलंद आवाज!
मागे घ्या ना, काय दिसतंय तुम्हाला?
महाराष्ट्राचा बुलंद आवाज! या देशाचा बुलंद आवाज!